मी अंगद अर्जुन दत्त, मुक्काम पोस्ट कळमंबा, तालुका केज येथील शेतकरी असून मी इथं आज तहसीलदार साहेबांना दुसऱ्या वेळेस निवेदन द्यायला आलेलो आहे. पहिलं निवेदन दिलेलं आहे की माझं 372 सर्वे नंबरमध्ये कळमंबा येथे जमीन आहे. तिथं 6 महिन्यापासून एक खडी क्रेशर चालू झालेलं आहे. त्यामुळे त्याच्या भोवताली 1 किलोमीटरपर्यंत पूर्ण धुरळा उडत आहे. त्याच्यामुळे आमचे सगळे पिकाची नासधूस होत आहे. तर माझे मेन पीक बागायती तुती, आंबा आणि सीताफळे आहे. तर तुती पालेवर पूर्ण त्याचा धुरळा बसत असल्यामुळे आळ्यांना तो पाला खायला दिला की आळ्या पूर्ण मरतात. त्याच्यापासून मला काहीही उत्पन्न होत नाही आहे. तर 15 दिवसापूर्वी तहसीलदार साहेबांना एक निवेदन देऊन गेलेलो होतो सर्व शेतकऱ्यामार्फत. त्यांनी काहीही त्याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आज परत एक निवेदन द्यायला आलेलो आहे की आजचे असे निवेदन आहे की 8 दिवसात जर त्यांनी काहीच दखल नाही घेतली तर आम्ही सर्व सहकुटुंब सहपरिवार इथं तहसील समोर येऊन आत्मदहन करणार आहोत. त्याच्याशिवाय आम्हाला पर्याय राहिलेला नाही. आमची पिके ही सगळी धुळीमुळे नासधूस होत आहे.
ते तुतीच्या पाल्यावर सर्व असा धुळीचा थर साठून राहत असल्यामुळं कसलाही त्याच्यामुळं उत्पादनामध्ये 100% पूर्ण नुकसान झालेलं आहे. बाकी तिथं कापूस आहे, राजमा आहे, तूर आहे, या 3-4 पिकांचा तिथं सगळ्या आजूबाजूनं आहे, ते सगळं नुकसान होत आहे. तर त्याच्याबद्दल तहसीलदार साहेबांनी काहीतरी कार्यवाही करावी, नाहीतर आम्ही आत्मदहनाचा विचार असा लेखी स्वरूपात दिलेला आहे. 8 दिवस आम्ही वाट पाहू आणि त्यानंतर ते त्याची कारवाई करत राहू.
आमचा जनावरांचा चारा, गहू, ज्वारी, ज्वारीच्या पालेवर पूर्ण धूळ बसत आहे. त्यामुळे जनावरांना पण चारा भेटत नाही. तहसीलदार साहेबांनी याकडे लक्ष द्यावे.
केज तालुक्यातल्या कळमंबा शिवारामध्ये आपली जमीन आहे आणि त्या शिवारामधील कुठल्या एरियामध्ये हा प्रकार झालेला आहे आता?
आडस ते कळमंबा रोड. आडस.
आणि कधीपासून चालू आहे हा प्रकार?
6 महिन्यापासून सुरू झालेला आहे खडी क्रेशर.
6 महिन्यापासून आता तुमच्या पिकाचं उत्पादन मग घटलं आहे का?
हो, 100% घटलेला आहे. त्याचं तहसीलदाराने अगोदरच्याही लेखी स्वरूपात आणि फोटोमार्फतही दाखवलेलं आहे आणि नुकसान झालेलाच आहे.
मग तहसीलदार साहेबांकडून तुम्हाला काय आता मागच्या आठवड्यात तुम्ही निवेदन दिलं म्हणता?
हो, 15
मग त्यावर काय बोलले साहेब तुम्हाला?
काहीच प्रतिक्रिया 8 दिवसामध्ये काहीतरी त्याची पाहणी करून तुम्हाला त्याचं हे करू म्हणले होते किंवा काही त्याचा जे काय करता येतं आहे का त्याच्याबद्दल करू, पण काहीच झालेलं नाही आहे. कोण प्रतिनिधी आला नाही किंवा प्रशासनाचा आणि काहीच कारवाई झालेली नाही आहे.
काय होतं तिथं नेमकं? धुराळा जास्त येतो का शेतामध्ये?
धुरळा आहे आणि त्याच्यावर ते तुतीचं आहे, कापूस, त्याच्यावर धूळ येते, वेचणीसारखा राहत नाही. त्याच्यावर झाडांना तर तिथं देवीचं मंदिर आहे, एक रेणुका माता देवी मंदिर आहे, तिथं पर्यटन येत होते, तिथं सुद्धा कोणी बसायला सुद्धा तयार नाही आहे.
धूळ येऊ नये म्हणून काही उपाययोजना केलेल्या नाहीत का त्या ठिकाणी?
नाही, काहीच केलेलं नाही. पूर्ण ओपन आहे सगळा पेस.
क्रेशर चालकाने?
ते
तुम्हाला फोटो स्वरूपात व्हिडिओ पण आहेत आमच्याकडे त्यातले.
खडीसेट त्यांनी तुम्हाला धमकी दिल्यासंबंधी काय तुम्ही तहसीलदार साहेबांना तशी चर्चा केली का?
मग
त्याच्या निवेदन, आजच्या निवेदनात लेखी दिलेलं आहे.
नाही, आजच्याच निवेदनात केले. पहिलं निवेदन दिल्याच्या नंतर त्यांनी तसं सांगितलं आम्हाला. मग त्या आजच्या निवेदनात
पहिल्या निवेदनामध्ये तहसीलदार साहेबांनी काय म्हणले होते तुम्हाला?
एक 4 दिवसात लोक पाठवून पाहणी करून घेतो म्हणले होते, काय होते.
पण आले का?
नाही आले, कोणच काय आले नाही, काहीच प्रतिक्रिया नाही.
एकंदरीत किती क्षेत्र त्या धुळीखाली नुकसान आहे?
35 ते 40 हेक्टर क्षेत्र त्या धुळीखाली येत आहे पूर्ण आजूबाजूचं.
चारी बाजूनं.
आता साधारण तुम्ही आत्मदहनाचा इशारा प्रशासनाला दिलेला आहे, तर किती शेतकरी इथं आत्मदहन करण्यासाठी येणार आहात तुम्ही?
हो. एक 2 कुटुंब आज ज्याचे आता काही शेतकऱ्यांचं पीक निघून गेलेले आहे. माझी आंबा बाग आणि तुती बाग आहे, ती माझी 12 महिने चालू असते. तर मी स्वतः माझं स्वतः कुटुंब येऊन इथं आत्मदहन करणार आहोत. 8 दिवसात जर तहसीलदार साहेबांनी काही निवेदन बघून जर काही प्रतिक्रिया नाही केली तर त्याचा बंदोबस्त करावा लागेल.
मग उपोषणाच्या वगैरे मार्गाने तुम्हाला हा प्रश्न सुटला नसता का? म्हणजे डायरेक्ट आत्मदहन करण्याचा का बरं निर्णय घेतला?
नाही, पर्यायच राहिलेला नाही. नुकसान एवढं होत आहे की आमचा उदरनिर्वाहच त्याच्यावर आहे. उपोषण करून आधीच उपोषण, तिथेच उपोषण चालू आहे आमचं.
शेतीच.
आम्हाला तिथून काहीच उत्पन्न निघत नाही, तेच आमचं उपोषण झालेलं आहे. त्याच्यामुळे डायरेक्ट आत्मदानाशिवाय पर्याय राहिलेला नाही आम्हाला.
वैयक्तिक साधारण तुमचं या वर्षाचं किती नुकसान आहे?
वैयक्तिक 3.5 ते 4 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे 6 महिन्यात. माझी प्रत्येक 1.5 महिन्याला एक बॅच निघते तुतीची. एका बॅचमधून सरासरी 1 ते 1.25 लाख रुपये भेटतात मला तुतीच्या.
म्हणजे शेतात घातलेला जो खर्च आहे पिकाच्या माध्यमातून तो तुमचा परत येत नाही आहे, उपासमार होत आहे तुमची, त्यामुळे तुम्ही म्हणताय की आताच उपोषण चालू आहे.
परत येत नाही, नफा तर नाहीच.
मग उपोषण करण्याला अर्थ काय?
हा, अर्थ का?
म्हणून नाविलाज असतो तुम्ही आत्मदहन करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हा, हो,
आणि किती दिवसाची मुदत दिली आता साहेबांना तुम्ही या अर्जाद्वारे? काय असं 8 दिवसाची.
8 दिवसाचं
जर 8 दिवसामध्ये जर तुमच्या मनासारखी कारवाई नाही झाली, जर धुळीला काही पर्यावरण नाही केला तर तुम्ही आत्मदहन करायचा निर्णय घेतला.
नाही झाली तर आत्मदहन करणार 100%. सहकुटुंब सहपरिवार येऊन करणार, कारण मागचे राहून तरी काय करणार.
News 1 Maharashtra.